ठिकाणी गोठ्यावर किंवा घरी येऊन या ठिकाणी आपल्या या जनावरांचा एक्सरा काढून दिला जाणार आहे. घरपोच अल्प दरात एक्सरे निदान सेवा.
सुटला सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला आणि चार मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनलला पात्र? एक बाद झाला, त्याला दुसऱ्याचं नुकसान केलं. इकडं तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणापर्यंत लढत आहे. अतिशय सुंदर आणि काटाकीर लढत झाली.
अड्याल होता नंद्या, अलीकडे होता हरण्या आणि त्याच्या आड्याल होता सावकार. लढत पाहायला मिळाली. निकाल झाला कॅमेरामध्ये कैद आणि या ठिकाणी कॅमेऱ्याची मदत घेऊन निकाल दिला जातोय सेमी फायनल तीनचा.
अरे तासात ना रे, या बाहेर या पाठीमागे सेमी फायनल चार वाला आहे. या बाहेरनं सोळा चार सोळाचे चार मध्ये एकला रेणुका माता प्रसन्न रेणू सोमनाथ कंसे हिंगणगाव, समर्थ कदम हिंगणगाव बुद्रुक. दोन ज्योतिर्लिंग प्रसन्न उत्तरा सूरज सेठ सावंत अशोक सेठ सावंत दहिवडी. तीन वाघजा प्रसन्न संत बाळोबा प्रसन्न विजय सानप युट्यूबर धनाजी पिसा धामणी. चार संत बाळोबा प्रसन्न सागर जाधव पेडगाव चैतन्यमध्ये रामोसवाडी. पाच हिंद केसरी बारीक ड्रायव्हर शिरसवडी तुषार बलान मासुर्ले. सहाला नरसिंह प्रसन्न सिद्धनाथ डेअरी फार्म इंदोली. आणि सेमीफायनल चार तास क्रमांक सात श्री भरनाथ प्रसन्न उमेश हरपळे विनोद चव्हाण अधिक पलान कळंबी कोंबडवाडी. हा या मैदानाचा सेमीफायनल चार सोडायचा आहे.
सेमी फायनल तीनचा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवलेला आहे. पंच व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन या ठिकाणी निकाल देतील.
विकास सर, स्टेजवरती अशी व्यक्ती आली ज्या व्यक्तिमत्वानं या महाराष्ट्राच्या मातीत खऱ्या अर्थानं कुस्ती निवेदक आदरणीय शंकर अण्णांचा विचार या महाराष्ट्राच्या मातीत उभा राहावा म्हणून कुस्ती समालोचक म्हणून सुरुवात केली. वडूज शिक्षण विकास मंडळ हुतात्मा परशुराम विद्यालयाचे प्राध्यापक म्हणून, क्रीडा शिक्षक म्हणून आणि.